विना अनुदानित शिक्षकांना अनुदान जाहीर करा या मागणीसाठी अहमदनगर विना अनुदानित कृती समितीच्या वतीनं पालकमंत्री राम शिंदे तसंच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटलांची नगर येथे भेट घेऊन या अनुदानाच्या मागणीचं निवेदन देण्यात आलंय.
अहमदनगर जिल्ह्यात अनेक शाळांमध्ये हजारो शिक्षक विना अनुदान काम करत आहे, परंतु शासनाने कायम शब्द हा आपल्या नियमात केलेला असून हा शब्द वगळलेल्या तारखेपासून उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयांना 100% अनुदान देऊन शिक्षकांनाही पगार सुरू करावा या मागणीसाठी कृती समितीने पालकमंत्री राम शिंदे आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन देत लक्ष वेधलंय. शिक्षकांच्या भावना तीव्र झाल्या असून त्यांनी 12वीच्या उत्तरपत्रिका तपासण्यावर नाराजी व्यक्त केली.
आता 12वीच्या पेपर तपासणीवर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. आमचे प्राध्यापक गेल्या 16 वर्षापासून विनावेतन काम करत आहेत. त्यांना 100% वेतन मिळावं या मागणीसाठी आम्ही हा बहिष्कार टाकलेला आहे. या संदर्भात आत्ताच राज्याचे अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. त्यांनी शिक्षणमंत्री विनोद तावडे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री यांच्याशी भेट घालून देण्याचं आश्वासन दिलं. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनाही भेट घेऊन निवेदन देण्यात आलं. त्यांनीही विधानसभेमध्ये आमच्या प्रश्नाविषयीची लक्षवेधी मांडण्याचं निवेदन दिलं.
दरम्यान राधाकृष्ण विखे पाटील यांनी याविषयी विधानसभेत लक्षवेधी मांडण्याचं आश्वासन दिलं आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनीता गायकवाड, राजेंद्र गवळी, राहुल दहातोंडे, रोहित मोटकर आदींसह विना अनुदानित शाळेतील शिक्षक उपस्थित होते. सोमनाथ कचरे, MY NEWS.